नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. सरकार आपल्यासोबत असून आपल्याला न्याय नाही म्हटल्यावर सोबत नसतं तर ठीक आहे की आंदोलन करावं लागेल, पण यापेक्षा कोणतं संवेदनशील प्रकरण हवंय सरकारला? अशा वेळेला ते शिंदे साहेबच पाहिजे होते, असं मोठं विधान मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी मस्साजोग येथे केलंय. मस्साजोग येथे सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाबद्दल जरांगे यांनी असमाधान व्यक्त केलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी निशाणा साधला. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना आपली भूमिका मांडली. अशा टायमाला ते शिंदे साहेबच पाहिजे होते. त्यांनी खपाखप तुरुंगात टाकलं असतं, तंगड्या धरून आपटलं असतं. ही काय तिरस्कारासारखी वागणूक आहे? देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतंय म्हणजे तिरस्काराची वागणूक आहे. मुख्यमंत्र्यांना देशमुख कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला की नाही? आजही देत आहेत. तुम्हाला एकदाही मायादया फुटत नाही. सरकारसोबत असून न्याय नाहीये, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. देशमुख कुटुंबियांच्या भेटीला एकनाथ शिंदे आले नाहीत असा प्रश्नही जरांगेंना विचारण्यात आला. ते म्हणाले, ते आले नाही आले तो त्यांचा विषय, ते मला माहिती नाही. बाकी कुणाचे येऊन गेले नाहीत त्यांचं काय? फडणवीस पण आले नाहीत. देशमुख कुटुंबियांनी काय हेलिकॉप्टर लावायचं होतं काय? इकडे काय मुसळधार पाऊस होता? इकडचे सगळे पूल वाहून गेले होते. मी बरोबरी करत नाही, मी फरक सांगतोय. फडणवीसांचा द्वेष किंवा शिंदे लय चांगले असं नाही, आम्ही दोघांच्या कामातील फरक सांगतोय, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.